एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
अंगणवाडी सेविकांची जिल्हा परिषद समोर निदर्शने. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका उतरल्या रस्त्यावर. बुलढाणा जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचे सध्या कामबंद आंदोलन सुरू आहे. आजही बुलढाणा जिल्हा परिषद समोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रशासनाविरोधात निदर्शने केली आहेत. तर जिल्हा परिषद प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात यावी, ग्रॅच्युइटी द्यावी, ऑनलाईन कामे करण्यासाठी मोबाईल उपलब्ध व्हावा यासह विविध मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी रुबेल समितीचा अहवाल सुद्धा अंगणवाडी सेविकांनी जाळून निषेध केला.
मुंबईचा पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? अंगणवाड्याच्या कुलपात तोड म्हणतो. जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा.